इथे मी 121 मोदक बनवलेले आहेत. तर बऱ्याच जणींना कसं कळ्या पाडता येत नाहीत मोदकाच्या, आणखी हातावर पण अशा कळ्या पाडता येत नाहीत, आणखी अशी पारी पण व्यवस्थित बनवता येत नाही. मग त्यासाठी मी ही अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कीर्तीज रेसिपी. आज मी तुम्हाला 121 मोदक बनवून दाखवणार आहे. तर 121 मोदक बनवण्यासाठी आपल्याला साहित्य किती लागणार आहे आणि मोदक कसे बनवायचे, तर चला मग अगदी झटकीपट अगदी सोप्या पद्धतीने मी रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. तर इथं आता मी गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी जवळपास 4 ते 5 मोठ्या चमच्यानी तूप घातलेलं आहे. जर तुम्हाला वाटीने किंवा कपाने घालायचं असेल तर ते समजा 1 वाटी तूप आहे आणि 1 वाटी तूप घातलं कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये मी जवळपास अर्धा किलो रवा टाकलेला आहे. तर आता या तुपामध्ये आपल्याला हा अर्धा किलो जो रवा आहे आणि रवा हा एकदम छोटाच आहे, म्हणजे बारीक आहे, एकदम झिरो साईजचा. तर हा रवा आपल्याला जवळपास 10 ते 12 मिनिट एकदम मंद आचेवर आपल्याला या तुपामध्ये छान असा हलका फुलका होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फक्त रवा भाजण्यासाठी आपल्याला थोडासा टाइम जास्त लागणार आहे. तर पाहू शकतात बघा, खालच्या बाजूने रवा हा एकदम असा पांढरा शुभ्र असा फुलल्यासारखा दिसत आहे उलताण्याने हलवत असताना. आणि सारखा आपल्याला हा रवा हलवत राहायचा आहे चमच्याने, कारण कसा सगळा रवा एकसारखा भाजला जातो सारखं जर उलताण्याने हलवत राहिलं तर. फक्त रवा भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ द्यायचा आहे. जसा की आपण रव्याचे लाडू बनवायला जसा रवा भाजतो अगदी तसाच रवा आपल्याला इथं मोदक बनवण्यासाठी पण भाजून घ्यायचा आहे. कारण आज आपण रव्याचे मोदक बनवणार आहोत. तर या रव्यामध्ये आपल्याला गूळ, खोबरं हे घालून, ड्रायफ्रूट वगैरे घालून छानपैकी असे गणपती बाप्पासाठी मोदक बनवायचे आहेत. तर मी पाठीमागे पण याच म्हणजे रव्याचे मोदक कसे बनवायचे तर मी ती पण रेसिपी अपलोड केलेली आहे. जर पाहिली नसेल तर ती पण एकदा पाहून घ्या. पण त्या रेसिपीमध्ये मी कसं थोडेसेच मोदक बनवलेले होते, जवळपास 11 मोदकाचीच ती रेसिपी होती.
आणि ही रेसिपी आहे 121 मोदकाची. तर हे मोदक माझ्या लहान मुलीच्या शाळेत मला द्यायचे होते, तर मग त्याच्यासाठी म्हणलं चला मोदक तर बनवायचे आहेत, तर चला म्हणलं दोन वेळेस जरी रेसिपी झाली तरी पण हे मोदक आपल्याला जास्त बनवायचे आहेत. 121 मोदकाची रेसिपी आपल्याला बनवायची आहे, तर म्हणलं चला बनवूयात, म्हणून मग मी परत ही पण रेसिपी घेतलेली आहे करायला. आता याच्यामध्ये बघा ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. तर मी काय केलं, जास्त काही वेळ नव्हता माझ्याकडे, तर मग मी काय केलं ते बारीक चिरून घ्यायला, तर मी मिक्सरलाच काय केले, जवळपास अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम मिक्सरलाच बारीक करून घेतले. रवा छान भाजला, जवळपास 10-12 मिनिट भाजून घेतला आणि त्याच्यामध्ये नंतर ड्रायफ्रुट्स बारीक करून घातले. आणि इथं मी जवळपास पाव किलो खोबरं घेतलेलं आहे आणि ते खोबरं काय केलं मी असं बारीक कट करून घेतलं आणि मिक्सरला बारीक करून घेतलं. आपण चिवड्यामध्ये जसं खोबरं कट करून टाकतो तर तसे बारीक बारीक काप काढून घेतले आणि मिक्सरला फिरवलं. आणि नंतर आता बघा त्याच रव्यामध्ये आपल्याला खोबरं पण छान असं 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. म्हणजे कसा आपण हे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. सुक्कं खोबरं घालण्याच्या ऐवजी जर तुम्हाला ओलं नारळ घालायचं असेल तरी सुद्धा चालेल. आणि परत घालायचं आहे आपल्याला आणखी 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. त्यामुळे कसं आपले मोदक खूपच टेस्टी बनणार आहेत. खोबरं आणि ड्रायफ्रुट्स आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे रव्यामध्ये जवळपास 3 ते 4 मिनिट मंद आचेवर आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, कारण कसं जे सुक्कं खोबरं आहे त्याचा पूर्ण कच्चेपणा निघून जाईल आणि आपले ड्रायफ्रुट्स पण छान असे भाजल्या जातील. आणि इथं मी आता गूळ घेतलेला आहे, तर हा गूळ देखील जवळपास 2 वाट्या गूळ आहे, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक केलेला आहे गूळ हा. आता या मिश्रणामध्ये आपल्याला गूळ एकदम असं जवळपास पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस मी काही बंद केलेला नाही, आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे, कारण कसं आपलं हे मिश्रण खूप मोठं आहे. गॅस जर बंद केला आणि नंतर जर हे मिश्रणात आपल्याला पूर्ण एकजीव करायला मग खूप टाइम लागेल आणि गूळ पटकन वितळला जाणार नाही, तर त्याच्यामुळे मी गॅस काय बंद केलेला नाही. आणि आता याच्यात घालायची आहे आपल्याला इलायची पावडर. आता आपलं हे मिश्रण कसं खूप मोठं आहे, त्याच्यामुळे आता 121 मोदक म्हणल्यावर आपलं मिश्रण भरपूर आहे, तर त्याच्यामुळे गॅस एकदम मी कमीच ठेवलेला आहे. आणि हे मिश्रण आता पूर्ण काय करायचं, असं एकदम असं मऊ बनवून म्हणजे असं करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ज्या गुळाच्या अशा गाठी वगैरे अशा म्हणजे थोड्या थोड्या जी राहिलेल्या असतात, तर जो वितळलेला नाही तर त्याच्या असे बारीक बारीक खडे राहिलेले असतात गुळाचे, तर ते आपल्याला उलताण्याने पूर्ण असं हलवत राहायचं, असं दाबून असं हलवत राहायचं, म्हणजे कसं तो गूळ असा पटकन विरघळला जातो आणि पूर्ण असं एकजीव होतं.
आपल्याला सारखं उलताण्याने असं हे मिश्रण हलवत राहायचं. कढई आपली गरम आहे आणि गॅस पण एकदम मंद आचेवर आहे. तर पाहू शकतात बघा. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे पूर्ण मिश्रण मी मिक्स होईपर्यंत मी गॅस चालूच ठेवलेला होता. आता आपल्याला गॅस अजिबात चालू करायचा नाही. आणि आपलं मिश्रण बघा किती एकदम असं ओलसर झालेलं आहे. पण लगेच आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे नाहीत, कारण कसं हे मिश्रण आपलं खूप गरम आहे. आता काय करायचं, हे मिश्रण थोडंसं आपल्याला कोमट होईपर्यंत थांबायचं आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला परत हे मिश्रण जोपर्यंत एकजीव होत नाही, मऊ होत नाही हे मिश्रण, तोपर्यंत आपल्याला असं उलताण्याने हलवून घ्यायचं आहे. मिश्रण मस्त झालेलं आहे. आणि आता मिश्रणामध्ये आपल्याला काय करायचं, उलताण्याने असं थोडंसं पसरून ठेवायचं आहे थंड होईपर्यंत, थोडंसं कोमट होईपर्यंत. आता मिश्रण बघा थोडंसं कोमट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप दूध घालायचं आहे, कारण कसं आपलं मिश्रण खूप मोठं आहे, मग थोडंसं थंड झालं, गरम आहे तोपर्यंत काय आपल्याला याचे मोदक बनवायला यायचे नाहीत, तर हाताला खूप चटके बसतील. तर त्याच्यामुळे काय करायचं, अर्धा कप दूध घालायचं. जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही 2-3 चमचे पोहे खायच्या चमच्याने 2-3 चमचे घातलं तरी चालतंय. आणि परत हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण जास्त आहे त्याच्यामुळं कसं जर आपण दूध नाही घातलं तर मग ते लगेच असं कोरडं पडलं जाईल. म्हणजे जवळपास कसं 10-15 किंवा 20-21 मोदक बनवायचे आहेत, जर असतील तेवढे बनवायचे, 20-21 मोदक जर बनवायचे असतील तर तेवढ्यापर्यंत आपल्याला मग त्यामध्ये दूध घालायची बिलकुल गरज नाही पडत. आता आपल्याला 121 मोदक बनवायचे म्हणल्यावर याला खूप वेळ लागणार आहे बनवायला. मग त्याच्यासाठी कसं ते मिश्रण मग असं कोरडं होईल आणि मग मोदक बनवायला आपल्याला यायचे नाही. मग ते सारखं आपल्याला गॅस चालू करावा लागेल, परत हे मिश्रण थोडं गरम करून घ्यावं लागेल. त्याच्यासाठी मी याच्यामध्ये अर्धा कप दूध घातलं आणि हे मिश्रण आता थोडंसं असं ओलसर जास्त करून घेतलं. आता इथं साचा घेतला, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं साच्याला आतून, म्हणजे कसं आपला मोदक बनला की तो अलगद असा निघल्या जाईल, चिटकणार नाही. आणि साच्यामध्ये काय करायचं, दाबून जे आपल्याला हे मिश्रण आहे तर ते दाबून भरायचं आणि हळूवारपणे तो पूर्ण मोदक काय करायचं झाला की हळूवारपणे साच्यामधून आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात बघा किती आणि असं म्हणजे मस्त अशा कळ्या वगैरे छान पडलेल्या आहेत, अशा म्हणजे डिझाईनचाच आहे साचा, खूपच छान असं सुबक आकाराचे इथं मोदक या साच्याने बनतात. तर मी इथं साचा काय जास्त खूप मोठा घेतला नाही, जास्त छोटा पण नाही, तर मध्यम साईजचाच आहे. कारण कसं खूप मोठे बी नाहीत मोदक बनवायचे आणि खूप छोटे पण नाही. तर या पद्धतीनेच बघा आता आपल्याला सगळे मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात किती मस्त असे इथं मी मोदक आता दोन तुम्हाला बनवून दाखवले आणि आता माझा तिसरा मोदक चालू आहे. आणि इकडे आता पाहू शकतात माझं मोदक बनवायचं चालूच आहे. खूप मोठं आणखी मिश्रण राहिलेलं आहे आणि जवळपास माझे आणखी अर्धे पण मोदक झालेले नाहीत. तर मी आता जवळपास तुम्हाला सगळे मोदक झाल्यावर दाखवतेच. रेसिपी फक्त शेवटपर्यंत नक्की बघा आणि या पद्धतीने एकदा तुम्ही गूळ खोबऱ्याचे रव्याचे मोदक नक्कीच बनवा. आता बघा माझं एक मोठं ताट मोदकाने भरलेलं आहे, म्हणजे बनवून झालेलं आहे. आणि परत मी आता दुसरं मोठी एक डिश घेतलेली आहे. माझं आणखी भरपूर मिश्रण आहे आणि इथं पाहू शकतात बघा एक ताट भरलेलं आहे मोदकाने, एक डिश पण भरलेली आहे आणि आणखी थोडंसं मिश्रण शिल्लक आहे. तर मी याचे आणखी परत मोदक एका दुसऱ्या ताटामध्ये ठेवते, बनवून घेते, कारण कसं खूप मोठे मोदक आहेत. तर तुम्हाला रेसिपी माझी कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी थोडी जरी आवडली तर लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना. आणि जर कीर्तीज रेसिपी या चॅनलला तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, खूप खूप धन्यवाद वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल.